नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. Bharatiya Janata party आणि माजी नगरसेवक श्री दिलीप पाटील, माजी नगरसेवक श्री विकास घरत, माजी नगरसेवक श्री विजय चौपळेकर, युवा नेते श्री हॅपी सिंग यांच्या संयुक्त रीतीने कामोठे येथील सर्वात मोठी दहीहंडी आयोजित करण्यात आली होती. कामोठे येथील मनमोहन मिठाई चौकात ही दहीहंडी आयोजित करण्यात आली होती. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून आमदार श्री प्रशांत ठाकूर, भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष श्री अविनाशजी कोळी उपस्थित होते.
दिलात झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग, दिलात झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग, दिलात झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग.
आणि आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते हॅपी सिंग यांच्या वतीने सुंदर असं नियोजन आयोजन, त्याबद्दल त्यांचेही मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
यावेळेस एकूण 47 पथकांनी सलामी दिली. प्रथम पारितोषिक जय श्रीराम गोविंदा पथक कळंबोली, द्वितीय पारितोषिक अहिंसा गोविंदा पथक कामोठे, तृतीय पारितोषिक मानसरोवर गोविंदा पथक कामोठे. कार्यक्रम राहुल मोरे व बाळासाहेब जयदे प्रस्तुत फुल टू धमाल लाईव्ह ऑर्केस्ट्रा पुणे. निवेदक महेंद्र कांबळे. आयोजक भारतीय जनता पार्टी कामोठे मंडळ, नगरसेवक श्री विजय चिपळेकर, नगरसेवक श्री दिलीप पाटील, नगरसेवक श्री विकास घरत, युवा नेते श्री हॅपी सिंग यांच्या सहकार्याने ही दहीहंडी आयोजित करण्यात आली होती.
नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात 4K channel. आपण पाहत आहात उद्या दहीहंडीचा उत्सव जिकडे तिकडे कामोठ्यामध्ये उत्साहाने साजरा होत आहे. कामोठ्यामध्ये जिकडे तिकडे आपण बघत आहोत दहीहंडीच्या निमित्ताने बॅनर लागलेले आहेत. तर कामोठ्यामध्ये सगळ्यात मोठी दहीहंडी इथे भारतीय जनता पार्टीची भारतीय जनता पुरस्कृत कामोठ्यामध्ये दहीहंडी उत्सव साजरा होत आहे. आणि आपल्याबरोबर आता श्री विकास शेठ, माजी नगरसेवक, धडाडीचे नगरसेवक विकास शेठ घरात. सर, आपण काय सांगाल या दहीहंडी?
कामोठा मंडल, भारतीय जनता पार्टी कामोठा मंडल यांच्या वतीने आज कामोठ्यात एक मोठे दहीहंडी साजरी करत आहेत. आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज नक्कीच दहीहंडी हा उत्साह आनंदाचा उत्साहाचा असतो आणि एक आपल्याला शिकवण मिळते की एकामेकाला सहकार्य करून आपण कसे वर चढू शकतो, वर जाऊ शकतो, पुढची पायरी कशी चढू शकतो. त्या ज्या दहीहंडीच्या उत्साहात या कामोठ्यातील सर्व रहिवाशांनी सहभाग व्हावे अशा मी पहिले तर विनंती करतो. आणि नक्कीच हा भारतीय जनता पार्टीची हंडी 7,77,777 आहे. देशातही सत्ता आमची आहे, राज्यातही सत्ता आमची आहे आणि पनवेल महानगरपालिकेतही सत्ता आमची आहे. आणि येणाऱ्या काळात विधान परिषद असेल, महानगरपालिका असेल, नक्कीच सत्ता आमचीच असणार आहे. हा दृष्टिकोन पकडून 7,77,777 अशी आमची दंडाशी आहे.
आणि नक्कीच हा पहिलाच उपक्रम आहे जनतेसाठी असा काही नाही आहे. भारतीय जनता पार्टी आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम हे जनतेसाठी राबवले जातात का जेणेकरून जनतेला एक आनंदाचा, उत्साहाचा एक वातावरण निर्मिती होऊन याच्यात एक आपला सहभाग होऊन या आपल्या महाराष्ट्राच्या परंपराचा, देशाच्या परंपरांचा एक ओढ लागावा अशी एक विचारधारा ही पकडून भारतीय जनता पार्टी असे उपक्रम राबवत असते आणि याच्यात तुम्ही सगळे सर्वांनी सहभाग व्हावा अशी मी विनंती करतो.
साधारण किती गोविंदा पथक याच्यात भाग घेतील?
एक 40 ते 50 गोविंद पथक याच्यात भाग घेतील.
हे गोविंदा पथक कामोठ्यामध्ये असते की महाराष्ट्र, मुंबई म्हणजे मुंबईमध्ये असते?
नक्कीच कामोठ्यामधले तर असणारच, पण मुंबई आणि महाराष्ट्राच्या बाहेरील काही लोकांचे आम्हाला कॉल्स आलेले आहेत, तर आम्ही त्यांना आवर्जून सांगितलं की तुम्ही यावे आणि याच्यात सहभाग व्हावे.
आताच विकास शेठ घर त्यांनी सांगितलं की कामोठ्यामधली सर्वात मोठी दहीहंडी आहे, जिचा प्राइस 7,77,777 असा आहे. तरी आपण सर्व गोविंदा पथकांनी कामोठे सेक्टर किती?
34.
कामोठे सेक्टर 34 येथील या गोविंदा इथे भेट द्यावी आणि गोविंदाचा आनंद लुटावा. धन्यवाद. मी गौरव जागीरदार, 4K channel तर्फे कामोठे इथून.